नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. घनसावंगी बाजार समिती जात लोकल आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. घाटंजी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जामनेर बाजार समिती जात हायब्रीड आवक एकशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला सर्वात जास्त आलेली कापसाची आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. राळेगाव बाजार समिती आवक तीन हजार दोनशे क्विंटल, घाटंजी बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक नऊशे क्विंटल आणि काटोल बाजार समिती आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सात हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल आणि या दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे नऊ हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल, म्हणजे इथे एक हजार आठशे शहाऐंशी क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं.
जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे एकशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.